नमस्कार मित्रांनो, हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर माझं नाव अभिषेक दिलीप आगळे आहे. माझ्या चॅनलचं नाव डी के Film Art हे आहे. या चॅनलवरती तुम्हाला अ, प्रेमाच्या गप्पा, प्रेमाची चर्चा हे ऐकायला भेटेल. आपला टॉपिक आहे प्रेम. प्रेम हे सगळ्यांवरती असू शकतं. प्रेम हे आईचं असू शकतं, प्रेम हे वडिलांचं असू शकतं, आजी आजोबांचं, मित्रमैत्रिणींचं किंवा बहिणीचं किंवा एक इतर म्हणजे आपले जे क्लोज फ्रेंड आपण म्हणतो, तर ते प्रेमामध्ये कसं असतं, प्रेमामध्ये आपण म्हणजे पूर्ण अ, म्हणजे समजून घ्यायला पाहिजे. नातं असं असलं पाहिजे त्यामध्ये अ, म्हणजे जे आपण अ, म्हणजे डाऊट घेतो किंवा की तू असंच करते, तू तसंच करते, तू मला समजून घेत नाही, तर त्या गोष्टी प्रेमामध्ये नसायला पाहिजे. जर त्या जर गोष्टी आल्या तर ते नाटक नातं जे आहे टिकत नाही. आणि जरी टिकलं तर ते म्हणजे आयुष्यभर टिकत राहू शकत नाही. म्हणजे प्रेमामध्ये मुलीनी मुलाला समजून घ्यायला पाहिजे, मुलांनी मुलीला समजून घ्यायला पाहिजे किंवा आईनी आ मुलाला समजून घ्यायला पाहिजे, नवऱ्याला समजून घ्यायला पाहिजे किंवा मुलांनी वडिलांना समजून घ्यायला पाहिजे. या गोष्टी असतात. आणि प्रेमाचं जर सांगायचं म्हटलं तर प्रेमामध्ये खूप काही गोष्टी असतात. म्हणजे प्रेम हे छोटासा शब्द आहे, पण त्याचा खूप मोठा अर्थ होतो. म्हणजे त्यामध्ये काळजी आली, माया आली किंवा समजून घेणं आलं, भरपूर काही गोष्टी आल्या. बरोबर ना? तर तुम्हाला काय वाटतं ते सांगा. <clears throat> म्हणजे कोणी कोणाला समजून घेतलं पाहिजे किंवा डाऊट घ्यायला नाही पाहिजे. म्हणजे आपण जेवढं आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्या माणसाला म्हणजे मुठीत जर धरलं <clears throat> तर तो माणूस अजून त्याच गोष्टी वापस वापस करतो. जर तुम्ही जर त्याला फ्री सोडलं तर म्हणजे तो माणूस एक आपला आदर ठेवतो की नाही यार, आपल्याला हे नाही करायचं या गोष्टी, म्हणजे वाईट वळणाकडे जात नाही. जर आपण त्यांना समजून घेत असू, तो कशाला वाईट वळणावर जाईल? जाईल का? नाही ना? मग ह्या गोष्टी असतात.
आणि अजून काही खूप काही सांगायचं आहे, तर आपण ते नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहोत. माझ्या चॅनलचं नाव आहे डी के Film Art. तर या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर थोडंसं शेअर करा, म्हणजे थोडंसं म्हणजे जर तुम्हाला जर आवडला असेल तर, आणि जर आवडला असेल तर भरभरून प्रेम द्या आणि धन्यवाद.